इंद्रायणी नदी पात्रामध्ये भराव टाकून बांधलेले छत्तीस बंगले काल भुईसपाट केले. पण त्यावेळेस सर्वाधिक चर्चा कोणती झाली असेल ना, तर तिथल्या नागरिकांनी केलेला जो गंभीर आरोप आहे महापालिकेच्या बीट निरीक्षकासंदर्भातला. शिरसाट नावाचा एक अधिकारी, आता बीट निरीक्षक त्याला आपण आपण शासकीय भाषेत म्हणतो, शिरसाट नावाचा महापालिकेचा एक अधिकारी बांधकामं सुरू असताना प्रत्येकाकडून स्लॅबला पन्नास हजार रुपये, लाख रुपये अशा पद्धतीने पैसे गोळा करून घ्यायचा. त्यांनी जवळपास किमान कोट रुपये तिथून गोळा केले आणि त्याच्यानंतर तो फरार झाला. थोडक्यामध्ये तो परत त्यांनी तोंड दाखवलं नाही. त्याच्या संरक्षणामुळे, थोडक्यात त्यांनी तिकडे दुर्लक्ष केल्यामुळे ती बांधकामं झाली. राजकीय आशीर्वादाने ती बांधकामं झाली हे तर शंभर टक्के खरं आहे. पण हा शिरसाट नावाचा जो अधिकारी होता त्याच्यावरती काय कारवाई करणार? त्यांनी आमच्याकडून लाख लाख रुपये घेतले, आम्ही बिनधास्त बांधकामं केली असं नागरिक सांगतायत. म्हणजे महापालिकेचा हा शिरसाट नावाचा जो अधिकारी आहे, महापालिका आयुक्त त्याच्यावर काय कारवाई करणार असं नागरिक विचारतायत, मीडिया विचारतायत, महापालिका आयुक्त चक्क सांगतायत की नागरिकांनी लेखी तक्रार केली तर आम्ही त्याच्यावरती निलंबन, बडतर्फ कारवाई करू. सरळ सरळ हे प्रशासन कशा प्रकारे भ्रष्टाचाराला पाठीशी घालतंय त्याचा हा उत्तम नमुना. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडे मध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या आठवड्याभर आपण हा विषय गाजतो आहे, त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. कालच्या कारवाईच्या बातम्या सर्वत्र अत्यंत चांगल्या आलेल्या आहेत. म्हणजे आज पाहिला पण हा लोकमत पाहिला, लोकमतमध्ये सुद्धा सुंदर बातमी आहे. त्याच्यामध्ये बातमी सुंदर म्हणजे किती भयानक त्यातलं वास्तव आहे ते त्यातून दिसतंय. आपण जर पाहिलं तर ही लोकमतची बातमी, त्याच पद्धतीने सकाळ सुद्धा छानपैकी कव्हर केलेली आहे, ही सकाळची बातमी. अशा पद्धतीने महाराष्ट्र टाइम्सने मुख्य अंकात पहिल्या पानावरती बातमी घेतली आहे. नंतर प्रभातने सुद्धा या संदर्भामध्ये पहिल्या पानावरती बातमी घेतली आहे. पुण्यनगरीने सुद्धा त्या परिस्थितीचं, त्या कारवाईचं व्हिजन किती वास्तव आहे ते दाखवलेलं आहे. पण हे सगळं असताना त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेस नागरिकांनी जो प्रश्न उपस्थित केला त्याचं उत्तर आयुक्ताकडून मिळालं नाही. आयुक्त भ्रष्टाचारांना पाठीशी घालतायत असा आम्ही ठोस आरोप करतो. त्याचं कारणच ते आहे, कारण तुम्हाला एक नाही, दोन नाही, तीन नाही, सगळे नागरिक सर्रास आरोप करतायत की शिरसाट नावाचा अधिकारी पैसे घेऊन कारवाई कारवाई करत नव्हता किंवा आमच्याकडे येत नव्हता, आम्हाला संरक्षण देत होता. तरी सुद्धा महापालिका आयुक्तांना लेखी तक्रार पाहिजे. महापालिका आयुक्त सुमोटो ही कारवाई का करत नाहीत? त्यांनी स्वतःहून कारवाई करायला पाहिजे. मोठ्या मोठ्या माध्यमांनी सुद्धा त्यांना त्या संदर्भामध्ये विचारलं, आयुक्त साहेब शिरसाट कोण हा? म्हणून तिथं सगळ्यात चर्चेचा विषय शिरसाट कोण. तर मी त्याची सखोल थोडी माहिती घ्यायला गेलो तर त्यावेळेस माझ्याकडे आलेलं जे बाढ आहे ते तर फार गंभीर आहे, त्याही पुढचं आहे.
शहरातील पावणे दोन लाख अनधिकृत बांधकामावरती कारवाई करायची म्हणून हायकोर्टाने आदेश दिले होते. त्यावेळेस हायकोर्टाला महापालिकेने ॲफिडेविट दिलं की एवढ्या सगळ्या बांधकामावरती कारवाई करायची, तितका स्टाफ आमच्याकडे नाहीये, त्यासाठी दीडशे अभियंते भरावे लागतील. हायकोर्टाने परवानगी दिली. त्यावेळेस जवळजवळ साठ सत्तर अभियंते भरले. त्यापैकी हा एक नग आहे शिरसाट. हा शिरसाट महापालिकेमध्ये बीट निरीक्षक म्हणून आला. त्यांनी जे काही कारनामे सुरू केले, त्यांनी जे काही पैसे वसुलीचा धंदा सुरू केला, त्याची एक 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 कारनामे फार भयंकर आहेत. त्यातले फक्त मी एक दोन तुम्हाला सांगतो. एक इंद्रायणीचा, इंद्रायणी नदीमध्ये जे छत्तीस बंगले पाडले त्या प्रत्येकाकडून त्यांनी किमान पन्नास लाख ते एक कोटीपर्यंत पैसे गोळा केले, हे तर शंभर टक्के, त्यात का वादच नाही. परंतु दुसरा अत्यंत महत्त्वाचा एक विषय असा आहे की हा बीट निरीक्षक महापालिका प्रशासनामध्ये अतिक्रमण विभागात जी कारवाई करायचा, तो प्रत्येक ठिकाणी जायचा, जिथे बांधकाम सुरू असेल, जिथे पत्रा सुरू असेल तिथं जायचा, तिथं धमकी द्यायचा, नोटीस द्यायची आणि त्याला पैसे पोहोच झाले की शांत व्हायचा. अशा प्रकारे त्याने जिथं जिथं ज्या ज्या प्रभागामध्ये होता त्या त्या प्रभा प्रभागामध्ये त्यांनी पैसे वसुलीचं काम केलेलं आहे. त्याला तिथल्या कार्यकारी अभियंता, तिथले प्रभाग अधिकारी त्यांचं सुद्धा संरक्षण होतं. महापालिकेच्या एकाही आयुक्तांनी त्याला कधीच त्याच्यावरती कारवाईचं हे नाव सुद्धा घेतलं नव्हतं. एका प्रकरणामध्ये मात्र ते अति तेथे मातीत असा तो प्रकार त्याचा झाला आणि हा जो बकासूर आहे, प्रशासनातला बकासूर शिरसाट नावाचा, तो एका ठिकाणी सापडला. विषय काय झाला की एम I D C मध्ये ज्या कंपन्यांच्या काही वाहनं काही रस्त्यावरती उभी असतात, ती अतिक्रमण आहेत, ती रस्त्यात अडथळा ठरतात असं समजून त्यांनी कारवाईचं नाटक हे केलं. त्या कारवाईमध्ये त्यांनी उद्योग काय केला की एम I D C मध्ये जे फोर्क मशीन्स म्हणतात, फोर्क मशीन साधारण पाच दहा लाखाचं एक मशीन असतं, अशा जवळपास पाच दहा मशीन्स एका या कंपनीच्या बाहेर उभ्या होत्या. म्हणजे त्या फोर्क मशीन कंपनीच्या बाहेर त्यांच्याच आवारात, त्यांच्या आवाराच्या थोडक्यात कंपाऊंडच्या बाजूला उभ्या होत्या. त्या फोर्क मशीन ह्या रस्त्याला अडथळा ठरतायत, ते अतिक्रमण आहे असं सांगून त्यांनी सुरुवातीला नोटीस दिली. नोटीस दिली, त्या कंपनीने त्याविषयी काही दखल घेतली नाही. ह्या बहादराने काय केलं, एके दिवशी परस्पर त्या सगळ्या फोर्क मशीन सुट्टीच्या दिवशी उचलल्या आणि परस्पर बाजारमध्ये विकून टाकल्या. ज्या वेळेस त्या फोर्क मशीनचा मालक, त्या सगळ्या पाच दहा फोर्क मशीनचा मालक महापालिकेत गेला, त्यांनी सांगितलं की माझ्या अशा अशा फोर्क मशीन जप्त केलेल्या आहेत. त्यांना विचारलं तर ह्या महा महाभागाने सांगितलं तुम्हाला दंड भरावा लागेल, दंड भरावा लागेल. तर त्यांनी नंतर म्हटले दंड किती काय वगैरे, मग त्यापेक्षा म्हटलं असं करा तुम्ही पाच लाख रुपये मला द्या. त्या फोर्क मशीनच्या बदल्यामध्ये त्या मशीन मिळाव्यात म्हणून पाच लाख रुपये ह्या महाभागाने शिरसाटने वसूल केले. नंतर मग त्या मालकांनी विचारलं की आमच्या मशीन द्या, तर ते म्हटले ते महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या गोदामामध्ये जमा आहेत.
तर हा फोर्क मशीनचा मालक त्या गोदामात गेला, तिथे विचारलं तर तिथं तिथल्या कर्मचाऱ्यांनी सांगितले ते आवक जावक रजिस्टर असतं, त्यांनी चेक केलं, म्हटलं अशा प्रकारच्या फोर्क मशीन इथे आल्याच नाहीत, जमा केल्याच नाहीत. मग मात्र त्याला शॉक बसला. नंतर त्यांनी महापालिकेमध्ये त्या संदर्भामध्ये पुन्हा त्यांना विचारलं, वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तक्रार केली त्या विषयाची. तर लक्षात असं आलं चौकशीमध्ये की ह्या शिरसाटनी त्या सगळ्याच्या सगळ्या फोर्क मशीन बाजारामध्ये विकल्या होत्या. सरळ सरळ दरोडा आहे. महापालिकेचा एक बीट निरीक्षक कशा प्रकारे म्हणजे नागरिकांची लूट करतो हे सरळ सरळ एक नमुना आहे. प्रशासनामध्ये सगळं प्रशासन असं गढूळ असं नाही, पण प्रशासनामधले असे जे काही किडे आहेत, असे जे महाभाग आहेत, असे चोर दरडेखोर आहेत, यांच्यावरती आयुक्त कारवाई करण्यासाठी जर लेखी पत्र मागत असतील तर आयुक्त तुमच्यावरच पहिली फौजदारी दाखल केली पाहिजे. तुम्ही म्हणत असाल की याला पुरावा काय? भ्रष्टाचारांना अशा प्रकारे पाठीशी घालण्यासाठी तुम्ही तुमच्या जर कर्मचाऱ्याची बाजू घेत असाल आणि नागरिक सांगतात त्याच्यावर विश्वास ठेवत नसाल तर तुमच्या कामकाजाविषयी शंका येते, संशय येतो, खरंच संशय येतो. म्हणजे शहरामध्ये प्रशासकीय राजवटीमध्ये ज्या पद्धतीने भ्रष्टाचार झालेला आहे त्याचा प्रचंड महापूर प्रचंड त्याची चौकशी झाली तर गेल्या चाळीस पन्नास वर्षामध्ये या महापालिकेमध्ये, पन्नास वर्षाचं हे शहर झाले, पन्नास वर्षामध्ये एकाही वर्षात झाला नाही इतका प्रचंड मोठा भ्रष्टाचार ह्या तीन वर्षाच्या प्रशासकीय राजवटीमध्ये झालेला आहे. शिरसाट ही हिमनगाचा एक टोक आहे आणि आयुक्त त्याला पाठीशी घालतायत ही त्याची एक झलक आहे, झलक. कारण वास्तविक स्वतःहून आयुक्तांनी म्हटलं पाहिजे की इंद्रायणी नदी पात्रातले ते बंगले पाडले, ते नागरिक सांगतायत की त्याच वेळेस बांधकाम सुरू असताना त्याच वेळेस जर तुम्ही कारवाई केली असती तर आमच्यापैकी कोणीही बांधकाम तिथे केलंच नसतं, आमची फसवणूक झाली, तिथपर्यंत विषय संपला असता. परंतु त्यावेळेस कारवाई केली नाही, बांधकाम पूर्ण झाल्यावरती तुम्ही आता सगळे सुप्रीम कोर्टाच्या आणि एन जी टीच्या आदेशानुसार कारवाई करताय. पण तुमच्या ज्या अधिकाऱ्यांनी या विषयामध्ये पैसे खाल्ले त्याचं काय? आयुक्तांचं त्याच्यावरती समर्पक समाधानकारक उत्तर बिलकुल येत नाही. ते सगळ्यात दुःखदायक आहे. म्हणून वाटतं की महापालिका आयुक्त शेखर सिंह साहेब, तुमचं प्रशासन प्रचंड भ्रष्ट आहे, प्रचंड भ्रष्ट आहे. म्हणजे आपण म्हणतो यथा राजा तथा प्रजा. मग आता असं म्हणायला लागतं की जसं प्रशासन आहे, जसं प्रशासकीय अधिकारी आहेत तसे त्याचे कर्मचारी आहेत. मी थेट आरोप करत नाहीत, परंतु तुम्ही ज्या पद्धतीने आयुक्त साहेब वागताय, ज्या पद्धतीने तुम्ही उत्तरं देताय ती पाहिल्यावरती मनामध्ये संशय येतो की तुमचं प्रशासन वरपासून खालपर्यंत अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांनी व्यापलेलं आहे. एका तुमच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सात कोटीच्या कामामध्ये चक्क तीन कोटी रुपये मागितले होते. तीन कोटी रुपये.
म्हणजे आता ही सर्रास खाजगी, जसं आम्ही एक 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 निवेदन करतोय तस तसं लोक आमच्याकडे येऊन सांगतायत. याला पुरावे आमच्या हातात नाही आहेत, परंतु लोक कुजबूज करून जे सांगतायत ना ते फार गंभीर आहे. शिरसाट नावाच्या एका किरकोळ बीट निरीक्षकाच्या बाबतीमध्ये छत्तीस कुटुंबातली छत्तीस ज्यांचे बंगले पाडले ते जर असं सांगत असेल तुम्ही म्हणता लेखी निवेदन द्या, नंतर मी त्याच्यावरती चौकशी करतो, कारवाई करतो. ह्या शिरसाटला त्याच प्रकरणामध्ये त्या फोर्क मशीन ज्या परस्पर विकल्या त्या प्रकरणामध्ये महापालिकेने सस्पेंड केलं. सस्पेंड केलं, त्याची डिपार्टमेंट इन्क्वायरी केली. डिपार्टमेंट इन्क्वायरी करून त्याला परत कामावर घेतलं होतं किरकोळ दंड करून. म्हणजे प्रशासनातलं हे, त्याच्यामुळे हे निर्ढावलेले अधिकारी आहेत. अशा लोकांना घरी पाठवलं पाहिजे, त्यांच्या सगळ्या प्रॉपर्टीची चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर अँटी करप्शनची केस दाखल झाली पाहिजे, फौजदारी दाखल झाली पाहिजे, फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आयुक्त साहेब, असे जे नग असतील, असे जे करप्ट लोक असतील त्यांच्यावर तुम्ही जर कारवाई करत असाल ना तर लोक तुमच्यावरती विश्वास ठेवतील. अन्यथा राज्य सरकारने तुमच्या प्रशासनाला कितीही पुरस्कार देऊ देत, त्या पुरस्काराची किंमत शून्य आहे. स्वच्छता पुरस्कार, कार्यक्षमता पुरस्कार वगैरे वगैरे ठीक आहे, परंतु प्रशासनाला भ्रष्टाचार किती कमी केला असं जर तुम्ही सांगाल ना तर त्याला झिरो मार्क्स आहेत. कारण शिरसट नावाचा एक नग तुमच्या ह्याच्यामध्ये एक नासका आंबा संपूर्ण अडी नासवतो. प्रशासनातले चांगले चांगले अधिकारी आहेत ते सुद्धा त्रस्त आहेत अशा मंडळीमुळे. आणि त्यांना लक्षात आले की आयुक्त आणि त्यांचे अतिरिक्त आयुक्त हे दोघेही अशा भ्रष्ट लोकांना पाठीशी घालतात. आयुक्त साहेब, कुदळवाडीची कारवाई तीन महिन्यापूर्वी केली, त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं की अशा प्रकारची कारवाई शहरामध्ये सर्व ठिकाणी करणार. काय कारवाई केली? पंचवीस हजार पत्राशेड शहरामध्ये आहेत ती मी पाडणार. किती पत्राशेड पाडलेत? कालच्या इंद्रायणीनगरच्या कारवाईनंतर सुद्धा तुम्ही सांगितलं की या पुढच्या काळामध्ये ही कारवाई अशी सुरू राहणार आहे. तुमच्यावर कोण विश्वास ठेवणार? कारण तुम्ही ज्या पद्धतीने कुदळवाडीची कारवाई सुपारी घेऊन केलीत त्याच्यामुळं प्रशासनाचा विश्वास डळमळत डळमळत नाही, संपलाय प्रशासनातला. हे भ्रष्ट प्रशासन आहे. इथे एकही नगरसेवक जा विचारत नाही. विरोधी पक्ष गर्भगळीत आहेत, भाजपची मंडळी डोळेझाक करतायत, त्याच्यामुळे ह्यांचं इतकं सुसाट चाललेलं आहे प्रशासकीय राजवटीमध्ये. करदाते इथले नागरिक, इथले पोटार्थी नागरिक आहेत, या शहरातले तीस लाख नागरिक आहेत, परंतु कुणीही ह्या विषयावरती तुटून पडत नाहीये. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. म्हणून जाणीवपूर्वक हा व्हिडिओ यासाठी केलेला आहे. कोण हा शिरसाट? आयुक्त साहेब, तुम्ही त्याच्यावरती काय कारवाई करणार? इंद्रायणीमध्ये भराव टाकला म्हणून तुम्ही तुमच्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना पाठीशी घालणार आहात का? हा प्रश्न आहे. इंद्रायणीत भराव टाकला म्हणून ज्या लोकांनी भराव टाकला त्यांच्यावरती तुम्ही कारवाई करत नाही, त्या बिल्डरवर कारवाई करत नाही, जो भाजपचा कोणी नेता असेल त्याच्यावरती कारवाई करणार नाही का? तर तुम्हाला पुरावे पाहिजेत त्याच्यामध्ये. तुमच्याकडे पुरावे देऊन सुद्धा तुम्ही कारवाई करत नाही, कारण भ्रष्टाचारी तुम्ही सगळे पचवलेले आहेत.
आता या पुढच्या काळामध्ये आणखीन मोठे मोठे स्पॉट अशाच प्रकारचे करणार आहेत. जे जे आमच्याकडे पुरावे येतील, पुरावे समजा नाही आले पण वस्तुस्थिती जर आम्हाला त्याचा तथ्य आढळलं तर आम्ही या विषयावरती जरूर बोलणार आहोत. आयुक्त साहेब, शिरसाटवर तुम्ही काय कारवाई करणार हा आमचा सवाल आहे. जनता तुम्हाला विचारते, इंद्रायणीतले जे छत्तीस बंगले पाडले ते लोक तुम्हाला विचारतात. या शहरातले सामान्य माणूस, कॉमन मॅन, हा कॉमन मॅनचा प्रश्न आहे, सामान्य जनतेचा प्रश्न आहे. तुम्ही जर त्याच्यावरती काही कारवाई करणार नसाल, मला तर वाटतं तुम्ही काही कारवाई करणारच नाही, कारण तुम्ही भ्रष्ट मंडळींना पाठीशी घालायचंच काम करताय. ही आता तुमची कार्यपद्धती तीन वर्षातली पाहिली, त्याच्यावरून लक्षात येतंय बिलकुल त्याच्यातून कारवाई होणार नाही असं मला तरी वाटतंय. पण तुमच्यामध्ये हिंमत आहे की नाही, धमक आहे की नाही, हे आता पुढच्या काळामध्ये दिसेल. हा खास व्हिडिओ तेवढ्या पुरता केलाय. शिरसाट कोण? आयुक्त साहेब उत्तर द्या. धन्यवाद.